रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. पेमेंटच्या घरी म्हणजेच मुक्काम पोस्ट कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, बागवाडी या ठिकाणी <clears throat> आजची चाललेली एकंदर रेसिपी म्हणजेच आई जगदंबेचा भंडारा, म्हणजेच अनादि निर्गुण प्रगटली भवानी महिषासूर मर्दिनी त्रिविध तापाची करावया झाडणी आईचा जोगावा मागेन या आई आंबेचा भंडारा. माझे क्लासमेट वर्गमित्र यांनी आज ह्या भंडाऱ्याचं एकंदर आयोजन आणि नियोजन केलं आणि याचं सर्व डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. समोर दिसणारे हे माझे क्लासमेट वर्गमित्र बाळासाहेब गावडे, सध्या ते पुणे येथे शिक्षक आहेत, आदर्श शिक्षक आणि एकंदर त्यांचं हे संपूर्ण फॅमिली. ह्या गृहमंत्री आमच्या अर्थात वहिनी साहेब. प्रेम, सहानुभूती, जिव्हाळा आणि माणुसकी जपणारे ही माझी साधी माणसं आणि यांच्याबद्दल मला एक कमांड अवश्य आहे. ह्या ठिकाणी एकंदर केलेलं स्वयंपाकाचं आयोजन आणि नियोजन.
पिशवी
बुंदी, जिरा राईस, आलू मटर कसे काय आहे तरी माऊली बघा, आवडले तर एखादा तरीच बद्दल मला कमेंट टाका. हे आमचे क्लासमेट, आम्ही संघ संघ शिकलेलो. आम्हाला भरपूर त्या काळात कपडे असायचे, अंगभर कपडे असायचे आणि आम्हाला पिशव्या त्या इतक्या भारी असायच्या माऊली, काय सांगायचंय. फक्त त्या ह्याच्या बेगा बघा आपल्या त्या इरेच्या सुफलाम उज्ज्वलाम म्हणजे त्या इरेच्या बेगा आम्हाला पिशव्या. आणि पाठीमाग आमच्या ज्या चड्ड्या असायच्या ना खाक्या पेंटी, त्या खाक्या पेंटीला ठिगळं असायचे आणि ते असं आम्ही बसलो का नाही शाळेत म्हणजे उशीव बसल्यासारखं आम्हाला व्हायचं. आणि आम्हाला पोटाला इतकं भरपूर असायचं की आम्ही दुपारचं जेवण ऊस, चिचा, जांभळं ह्याच्यावर भागवायचो. अशा परिस्थितीतून आम्ही शिकलेले वर्गमित्र, माझ्या जीवाभावाचा सखा. एकंदर तर आपण या सरांबद्दल दोन गोष्टी सरांना बोलूया, आठवणी म्हणून एक आठवणीचा उजाळा. तर काय म्हणता सर एकंदर?
एकदम बरं आहे.
बरं आहे का? आता कुठं आहे सर्व्हिसला सध्या सर?
आता कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे प्रेरणा माध्यमिक विद्यालय निगडी.
निगडीला. बर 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 बर.
पिंपरी.
मग आता पगार वगैरे भरपूर असेल.
बरं.
मग चालतंय, त्यातला अर्धा खिसा मला पाठवा, त्याचं नाही काय, पण एकंदर फॅमिली वगैरे तुम्ही सर्व खुश असाल.
पाठवतो.
किती मुलं आहेत सर आपल्याला?
हो, एक दोन मुलं आहेत.
दोन मुलं. बरं, ठीक आहे, ठीक आहे. मग एकंदरीत दैनंदिन जीवन आणि तुमचं आयुष्य अगदी मजेत आनंदात चाललंय म्हणायचं. ठीक आहे.
हो, एकदम एकदम खूप खूप समाधानी आहे.
एकंदर माझ्या युट्यूब चॅनलला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो. हे एक आमचं वर्गमित्र बघा, बाळासाहेब मोरे, म्हणजे हे बाळासाहेब गावडे शिक्षक, हा बाळासाहेब मोरे, ही म्हणजे आम्ही दोघं एका लेवलचेच आहे बघा. असंच आपलं कुठतरी मोलमजुऱ्या करायच्या आणि आपलं दिवसभराचं गुजरण करायचं. ते ही एक आम्ही आमचं क्लासमेट बाळासाहेब मोरे, आम्ही हॉस्टेलला असायचो आणि हॉस्टेलला बी आमचं इतकं जीवन भारी असायचं की काय सांगायचं आता, ती आठवणी उगाच काढून द्यायच्या, उपयोगीच्या नाही त्या. तर एकंदर हा एक आमचा वर्गमित्र बाळासाहेब. एका पोटासाठी कपड्याला मारुनी गाठी, आपण म्हणाल कशासाठी, तर पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही असणारी माता. बघितलं का? म्हणजेच माझे क्लासमेट वर्गमित्र बाळासाहेब गावडे यांच्या मातोश्री. एकंदर माझ्या वर्गमित्राचे ज्येष्ठ बंधू, मधवे बंधू आणि प्रत्यक्ष सर, आणि एकंदर या सरांचा हा संपूर्ण परिवार म्हणजेच प्रेम, सहानुभूती, जिव्हाळा, माणुसकीचा त्रिवेणी संगम असणारे हे कुटुंब म्हणजेच माझा वर्गमित्र गावडे सर यांची संपूर्ण फॅमिली. आणि या संपूर्ण फॅमिलीचं चित्रीकरण, आजचं चाललेलं रेसिपीचं डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्या सेवेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर माझे वर्गमित्र बाळासाहेब गावडे आदर्श शिक्षक, सध्या जीवनाचा जीवन परिचय आणि फॅमिली मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर ही फॅमिली आपणाला कशी वाटली किंवा प्रेम, सहानुभूती, जिव्हाळा जपणारी माणसं आपल्याला कशी वाटली ते एकंदर मला म्हणजेच Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. नंतर एक कमेंट मात्र सरांच्या फॅमिलीबद्दल. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी नमस्तुते. किंवा अनादि निर्गुण प्रगटली भवानी महिषासुर मर्दिनी त्रिविध तापाचे करावं या झाडीने आईचा जोगवा मागेन. या आई जगदंबेच्या दरबारामध्ये सध्या चाललेली भवानी म्हणजेच लक्ष्मी आई, थोडक्यात लक्ष्मी आईच्या एकंदर मंदिरातील ही संपूर्ण शूटिंग.
आई लक्ष्मी, बागवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. प्रत्यक्ष लक्ष्मी आईची ही सजवलेली मूर्ती. त्यानं भाविक भक्तांनी केलेली गर्दी. अशा पद्धतीनं एकंदर चाललेला हा यात्रेचा उत्सव भाविक भक्तांचा. पाहिलं का, अशा पद्धतीनं केली जाते आई जगदंबेची यात्रेचं निमित्त. जय हरी जय हरी जय हरी. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. आमचे गावकरी आल्या तर देवीच्या जत्रेसाठी इकडं आणि एकंदर यात्रेच्या निमित्तानं चाललेली हे सर्व शूटिंग. आणि हे काही तर मोठा खटाटोप चाललाय आमच्या हे काही गजांचा. बघितलं का हे का कसं खटपटे कार्यक्रम चालल्यात आहे, बघितलं? हा हा हो हो घेतलं की घेतलं महत्वाचं. हो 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 हाय. हा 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 नाही ते टाकतो की एडिटिंग करून. पाहिलं का एकंदर यात्रेच्या निमित्ताने चाललेली हे खटपटी यात्रा कशी काय चालली, तोडातोडी, जोडाजोडी, फोडाफोडी.
राम राम.
राम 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 राम.
नुसतं हिडी शिडी करा, पाणी बिनीची सोय करायची.
हो करायची करायची, ते बी करायची. कसं असतं, हे जर माझ्या आधिपत्याखाली असतं तर मी सगळं कवच केलं असतं. तर आपल्याला हे तर अधिकारच पोचत नाही तर काय करायचं, म्हणून तर चालली शूटिंग, पाणी नाही म्हणून.